सो vlog इथूनच कंटिन्यू करते आहे मी, कारण ऑलरेडी वेळ झालेली आहे, जवळपास 12:30 झाला आहे, तर अजून आवरून व्हायचं आहे. कारण ही लोणीच ना असं बाजूलाच नव्हती होत. मोठ्या मुश्किलने आलं, जसंच्या तसं ठेवलं आणि आता लोणी गोडा तयार केला. व्यवस्थित धुवून घेता याला आधी आणि मग कडवायला ठेवेन. खूप ना असं म्हणजे काय म्हणतात, वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. कुणी कुणी ते सायला कंटिन्यू असं ढवळत राहतात कढईमध्ये आणि मग कडवतात त्याला, म्हणजे गरम करतात. पण मी आधीपासून असं या पद्धतीने करते, घुसडून घेते आधी मिक्सचरमध्ये आणि मग असा लोणी वेगळा करून घेतला व्यवस्थित बाजूला. मोठ्या मुश्किलनी लोणी बाजूला झाला आणि आवाज येते आणि मस्त पाणी खेळत आहे. तो डोकं पिटते ना माझं कधी कधी, माझा पूर्ण वेळ यार. तर माझं तूप बनवून झालेलं आहे. जास्त काही बनलं नाही, थोडंफारच बनलं होती, कारण मे बी गाईच्या दुधाचं ना थोडं म्हणजे काय साय पातळ असतं ना, त्याच्यामुळे जास्त तूपच नाही बनत. आणि म्हशीचं थोडंसं जाडसर साय असतं, तर भरपूर तूप बनतो त्याचा. आणि म्हणजे कमी वेळेमध्ये जास्त तूप जमा हो, आपलं साय जमा होऊन जातं, त्याच्यामुळे तूप पण भरपूर बनतो. तर आज आहे 30 डिसेंबर आणि उद्याला सर्वांचे काही ना काही प्लॅन असणारच 31 डिसेंबरचं. कुणी कुठे जाणार असणार, कुणी रिसॉर्टवर जाणार असणार, तर कुणी कुठे फिरायला जाणार असणार. तर असे आमचे पण काही थोडेफार प्लॅन्स बनलेले आहेत, जे तुम्हाला उद्याच्या म्हणजे 31च्या व्लॉगमध्ये माहीत होईलच आम्ही कुठे चाललो आहोत आणि कुठे निघणार आहोत. सो काहीतरी नवीन एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करणार आहोत, तर बघू आता. तर ते की माझा हा वर्ष कसा गेलेला आहे, तसं तर तुम्ही पूर्ण जर्नी बघितली आहे की, कारण मी 1 जानेवारी 2023पासून हा vlog टाकणं सुरू केलं. माइंडमध्ये तर तसं खूप आधीपासून होतं की मला व्लॉगिंग करायचं आहे, यूट्यूब चॅनल ओपन करायचं आहे. पण ते कसं असतं ना, जेव्हा स्टार्टिंग असतं तेव्हा एकदम कॅमेराच्या समोर बोलणे हे कम्फर्ट झोन नसतो, खूप अनकम्फर्टेबल असतं किंवा बोलायलाच येत नाही किंवा असं वाटतं काय बोलणार. असं हा प्रत्येकासोबत जी स्टार्टिंगची जर्नी असते ती प्रत्येकासोबतच असते, जी माझ्यासोबत पण नॉर्मली घडली स्टार्टिंगला. तर ॲक्च्युली मी अन्वीच्या बर्थडेला पण बनवण्याचा प्रयत्न केला, पण तेव्हा पण पॉसिबल नाही झालं, कारण घरीच प्रोग्राम असल्यामुळे आणि भरपूर मोठा प्रोग्राम आम्ही अरेंज केला होता तिचा बर्थडेचा. तर त्यामुळे पॉसिबल नाही झालं मला. आणि तसं पण व्हिडिओ तिचे बनणार होतेच, कारण कॅमेरामॅन ठेवलेलं होतं, तर त्याचं तर फुटेज मला मिळणार होतं एवढं माहिती होतं.
तर 2022 डिसेंबर, 25 डिसेंबरला तिचा आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलं गावाला. बर्थडे सेलिब्रेशन झालं आणि त्यानंतर मग जवळपास 31 डिसेंबरचा आम्ही प्लॅन केलं होतं की कुठेतरी बाहेर जायचं. तर जसं मागे पण एक दोन व्लॉगमध्ये मी सांगितलं आहे की आम्ही गेलो होतो चोकरधानीला, जो इथून नागपूरपासून फार जवळ आहे. जर तुम्हाला भरपूर जणांना फन अँड फूड माहिती आहे नागपूरचं बाजारगाव, तर त्याच्या जवळपासच म्हणजे थोडंसं आधीच येतो, तर तिथे आहे. तर जर उद्या तसा हा व्लॉग मॉर्निंगला लाईव्ह होऊन जाईल, तर तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही इव्हनिंगला तिथे जाऊ शकता. खूप छान अरेंजमेंट केलेली असते 31 डिसेंबरचे. तर इव्हिनिंगला जवळपास 5 ते 6च्या दरम्यान जायचं, म्हणजे जेणेकरून 10 वाजेपर्यंत जे पण काही ॲक्टिव्हिटीज आहेत तिथले, ते ॲक्टिव्हिटीज भरपूर असतात. त्यामुळे भरपूर जेवढं पण 5 ते 6 तास आपण तिथं असतो ना, तर तो व्यवस्थित एक कुठेतरी टाईम स्पेंड होऊन जातो आपला. तर अन्वीच्या बाबतीत काही काही गोष्टी मी अशा म्हणजे व्हिज्युअलाइज केल्या होत्या, जी जेव्हा ती झाली होती की मला काही काही गोष्टी तिच्यासाठी करून घ्यायच्या आहेत.
आपलं तेवढं.
जसं फॉर एक्झाम्पल ड्रेसेससाठी जे मी ड्रेसेस बनवते, तर ते खूप आधीपासून माझे ड्रीम होतं की जर इन केस मुलगी झाली तर मी त्यासाठी जेवढं पॉसिबल होईल तेवढे ड्रेस शिवून घेणार, जसं आपापल्या आपल्या पद्धतीने. कारण कसं आहे ना, मार्केटला हे ड्रेसेस मिळत नाही, म्हणजे नागपूरसारख्या ठिकाणी तरी नाहीच मिळत जसं हवं तसं. मुंबई पुण्यासारख्या ठिकाणी मिळून जातात. तर तो एक ड्रीम होता माझा, जो मी अजूनही फॉलो करत असते. मला जसं मला पॉसिबल होईल तसं मी त्यासाठी ड्रेस शिवत असते. त्याच्यानंतर एक होतं की मागच्या वर्षीने एक ट्रेंड, म्हणजे मागच्या त्या मागच्या वर्षापासून जवळपास 2 वर्षापासून एक ट्रेंड खूप सुरू आहे की लहान मुलांचं 3D impression create करणे. तर ते एक ड्रीम होतं माझ्या डोक्यामध्ये, तर ते पण मी अन्वीचं करून घेतलं. नसेल बघितलं तर साईडला इथं पिक ॲड करून घेईल. तर ते पण मी बनवून घेतलं. त्यानंतर होतं अन्वीचा बर्थडे, जो मला स्पेसिफिक म्हणजे त्याच टाईपमध्ये करायचा होता, की एक माझं स्वप्न होतं की नाही, अशा पद्धतीचा कार्यक्रम आपल्याकडे अजूनही झालेला नाही आहे आणि स्पेसिफिक सिरेगावमध्ये तसं झालेलं नव्हतं, म्हणजे आजीच्या गावाला तसं झालेलं नव्हतं. तर अन्वीच्या बाबतीत मला ते तसं करून घ्यायचं होतं. तर तो एक माझा ड्रीम कंप्लीट झाला. मॅक्झिमम म्हणजे जेवढा मी विचार केला होता, एक इमेज माझ्या डोळ्यासमोर क्रिएट होती की नाही असंच तिचा बर्थडे सेलिब्रेट करायचं काहीतरी नवीन पद्धतीने, कारण त्या पद्धतीचे कार्यक्रम आमच्या लग्नात पण झालेले नव्हते. कारण त्यावेळेला ती काय म्हणतात ना, जवळपास 2021 त्यावेळेला त्या पद्धतीच नव्हत्या. आत्ता आहेत म्हणून त्या आपण इम्प्लिमेंट करत आहोत किंवा आत्ता ज्या ट्रेंडमध्ये सुरू आहेत ना त्या गोष्टी जर काय केल्या तर एक नाविन्य वाटतं करण्यामध्ये आणि चांगलं पण वाटतं बघण्यात किंवा सेलिब्रेट करण्यात एक नवीनपणा वाटतो तेच तेच करण्यापेक्षा. तर हे त्यामागचा हेतू होता माझा की ते झालं. त्याच्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च हे तिन्ही महिने असं खूप काही म्हणजे सांगण्यासारखं तरी असं काही घडलं नाही. त्याच्यानंतर आलं एप्रिल मंथ. एप्रिल मंथमध्ये होतं माझं 13 ऑफ एप्रिल माझं बर्थडे सेलिब्रेशन, जे अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी, कारण अजयने आयुष्यात याच्या आधी कुणासाठीच असं काही केलेलं नव्हतं, कारण त्याच्या स्वभावामध्ये हे ॲक्च्युली हे बसतच नाही. स्वभाव म्हटलं की एक असतं ना लहानपणापासून जो ॲटमॉस्फिअर आपल्याला मिळाला असतो त्यामध्ये आपण चालत असतो नेहमी. तर त्याच्या याच्या म्हणजे स्वभावाच्या बाहेरून त्यांनी जे केलं ना ते माझ्यासाठी अनएक्सपेक्टेड होतं. कधी असं वाटलं नव्हतं की नाही, मी खूपदा प्रयत्न करत असते की माझं म्हणजे माइंडमध्ये सुरू असतं काहीतरी करणे, हे करून बघणे, ते करून बघणे किंवा याचं बर्थडे सेलिब्रेट करणे, त्याचं बर्थडे सेलिब्रेट करणे, एखादी गोष्ट करायची तर ते काहीतरी नवीन पद्धतीने करून बघणे, असं माझं कंटिन्यू सुरू असतं. म्हणजे माझ्या स्वभावाच्या हिशोबाने ते खूप एक नॉर्मल गोष्ट आहे, पण त्याच्या एक नेचरनुसार ती खूप माझ्यासाठी अनएक्सपेक्टेड गोष्ट होती. तर त्यांनी ते बाहेर सगळं हे केलं होतं, सेलिब्रेशनचं अरेंजमेंट केली होती, जे माझ्यासाठी पूर्ण काय म्हणतात एक सिक्रेट ठेवण्यात आलं होतं. त्या दिवशी दिवसभर भरपूर जणांना माहीत होतं, फक्त मला माहिती नव्हतं. अनायासे त्या दिवशी आईबाबा पण होते, for some reason maybe treatment काहीतरी होती, तर मी थांबवून घेतलं होतं त्यांना की पुन्हा 2 दिवस बा थांबा की आपण करू काहीतरी, कारण आम्ही दोघेच जर असतो तर ते मे बी सेलिब्रेट नाही होणार असं ते एक माझी कल्पना होती, कारण अन्वी लहान असल्यामुळे आम्ही बाहेर कुठे जाणं जनरली आम्ही टाळतो जर दोघेच असलं तर. असे जास्त जण असले तर आम्ही चालले पण जातो, पण दोघेच जर असलो तर आम्ही टाळतो, कारण ती एका जागेवर राहत नाही त्यामुळे. त्यानंतर येतो मे आणि उन्हाळ्याचे दिवस, सगळ्यांना सुट्ट्या असतात, गावाकडे भरपूर आपे असतात या ड्युरेशनमध्ये. आणि एक टूर अरेंज केली होती आम्ही. असं म्हणतात ना जे वेळेवर केलेले टूर एकदम सक्सेस होते, तर तशी एक छोटीशी पिकनिक अरेंज केली होती आम्ही जंगल सफारीची. तर जंगल सफारी पण केली आम्ही. ते एकदम असं म्हणतात ना इन्स्टंट होतं बिलकुल. आमच्याकडे कुठल्याही गोष्टी एकदम इन्स्टंट होतात. हां, उद्या जायचं ना तर मग रात्री ठरतं किंवा 2 तासाच्या आधी ठरतं, जायचं आहे ना मग आताच निघायचं, असं ठरतं प्रत्येक वेळेला. तर आत्ता पण जी सफारी झाली होती मे बी दिवाळीमध्ये, हो दिवाळीमध्येच, ती पण तशी रात्रीच्या 11 वाजे ते डिसाईड झाली होती वेळेवर आणि दुसऱ्या दिवशी एकदम अर्ली मॉर्निंग 4 वाजे उठून आम्ही निघून गेलो. तर हे असे सगळे प्लॅनिंग सुरू असतात आमचे एकदम वेळेवरती आणि ते सक्सेस होतात. त्याच्यानंतर जून, जुलै आणि मला वाटतं ऑलमोस्ट ऑगस्ट, म्हणजे जवळपास 3 महिने या गोष्टीमध्ये गेलेले की मालती त्याचा ॲक्सिडेंट जो आमच्यासाठी सगळ्यात अनएक्सपेक्टेड दिवस होतो. त्या दिवशी मला वाटतं जवळपास 5 वाजलेले होते की अजयचा फोन आलेला मला की माझं त्याचं ॲक्सिडेंट झालेलं. डोक्यात नको नको ते विचार सुरू झाले होते त्यावेळेला. जे पण फार टेन्शनमध्ये चालला गेलेला. आणि सगळ्यात मेन म्हणजे आर्यन असल्यामुळे त्याच्याकडे बघूनच विचित्र वाटायचं मला, कारण तो इथे होता येऊन, तर त्यांनी छोटासा चेहरा करून दिलेला होता त्यांनी. तो मला माहितीच आहे कसं असते ना, मुली लवकर रिॲक्ट होतात आणि मुलांचं <clears throat> मग ते लहान का नसो, मुलं थोडेसे कमी रिॲक्ट होतात ॲज कम्पेअर्ड टू मुली. तर तो काही बोलत नव्हता, पण एक म्हणजे असं असतं ना, जाणवतं, ते जाणवत होतं. ऑगस्ट महिन्यातच 15 ऑगस्टला मी अन्वीसाठी एक ड्रेस शिवून घेतला होता. तो ॲक्च्युली इन्स्टंट डिसिजन होतं माझं, की म्हणजे वेळेवरचं झालं होतं. छान क्यूटचं एक पंजाबी ड्रेस तिरंगा कलरचा शिवून घेतलेला. तर ऑगस्ट महिना, त्यानंतर सप्टेंबरला आम्ही टूरला गेलो, जी होती आमची बँगलोर, म्हैसूर आणि उटीची टूर. सो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा आणि जग एक्सप्लोअर करा. हे माझी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती आहे की जग एक्सप्लोअर करा. एवढ्या गोष्टी माहीत होतात ना, आपण जेव्हा दुसऱ्या स्टेटमध्ये जातो, ज्या गोष्टी आपण पुस्तकात वाचतो ना, त्या गोष्टी एक्झॅक्ट जेव्हा डोळ्याच्या समोर बघतो ना आपण, तर त्याचा जो नॉलेज आपल्याला मिळतो ना, हा लाईफ टाईमसाठी असतो. म्हणजे आपण कधी विसरत नाही त्या गोष्टी, कारण त्या गोष्टी आपण प्रॅक्टिकली डोळ्याने बघितलेल्या असतात. तर नक्की म्हणजे कसं आहे ना, जग फिरलं पाहिजे, कारण खूप नॉलेजेबल गोष्टी आपल्याला मिळतात, खूप नवीन नवीन गोष्टी माहीत होतात, नवीन लँग्वेज माहीत होते. त्यानंतर तिकडून आल्यानंतर आलं नवरात्री. तर नवरात्रीचंही अन्वीचं मला वाटतं, हा हो, अन्वीचं पहिले आदल्या वर्षी पण ती नाचली, पण खूप छोटी होती. म्हणजे मला वाटतं ती तेव्हा चालायला लागायलाच होती. ती नोव्हेंबर वगैरेमध्ये चालायला लागली अन्वी, आणि ऑक्टोबर वगैरेमध्ये जसं येतं ना नवरात्री, तर एक पीक आहे जे मी तिला अंगावर घेतलेलं आहे, तर त्यावेळेला मी फक्त एकटी गेलेली होती. यावर्षी अन्वीने इतका एवढं ह्या केलेला एन्जॉय, एवढं नवरात्रीचं एन्जॉय केलं की मला वाटतं महिनाभर तरी तिचं ते जे नवरात्रीचं जे आहे ना, ते तिच्या बॉडीमधून गेलंच नाही. ते रोज तेच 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 घालून मागणे आणि नाचणे, घालून मागणे ड्रेस आणि नाचणे, बस एवढंच सुरू होतं तिचं या पूर्ण ऑक्टोबर मंथमध्ये. सो नवरात्रीचं तर अन्वीने भरपूर भरपूर एन्जॉय केलेलं आहे. मला म्हणजे तिला डान्स करायला एवढा आवडतो ना, एवढा आवडतो की म्हणजे तिला गाणी लावून दिले ना की झालं. आता पण लग्न झालं रिसेंट, तर तिथे पण एवढं डान्स केलेला आहे त्याने की भरपूर एन्जॉय. कुणीच नव्हतं नाचत बरं, पण ती एकटीच नाचायची. तर नवरात्रीत पण छान एन्जॉय केला, प्राईज पण घेऊन आली. तिच्या आयुष्यातला पहिला प्राईज होता ते. त्यानंतर होती दिवाळी. दिवाळीमध्ये छान दोघांचे पण ड्रेसेस शिवून घेतले होते, स्नेहा आणि अन्वीचे ट्विनिंग केलेलं होतं. खूप दिवसापासून माइंडमध्ये होते की दोघांचे सारखे ड्रेस शिवून घ्यायचे. तर डिसेंबर, यावर्षीचा डिसेंबर एकदम फुलफिल असं गेलं झालेलं आहे. तसं रश्मीचा बड्डे जो vlog तुम्हाला पण भरपूर आवडलेला, भरपूर एन्जॉय केला आम्ही त्या दिवशी. आणि त्याच्यानंतर त्यांचे ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन, त्याच्यानंतर गावाकडे लग्न होतं तिथेही गेलो, त्यानंतर अन्वीचा बर्थडे सेलिब्रेशन. तर त्यामुळे भरपूर गोष्टी झाल्या, म्हणजे पूर्ण सेलिब्रेशननी असं भरलेलं मंथ होतं हे. आणि उद्याला कुठे चाललो तर ते तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये नक्कीच कळेल. सो हा vlog तुम्हाला कसं वाटलं, तर एक छोटासा प्रयत्न केला मी की एकदम शॉर्टकटमध्ये हा वर्ष कसं गेलं सांगण्याचं. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.